सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पूर्व भागातील वालचंद कॉलेज परिसरातील स्वर्गीय लिंगराज वल्लाळ क्रीडांगण येथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी महायुतीचे घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी यांना व्यासपीठावर संधी मिळाली. यात शहराध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांचा समावेश होता. यावेळी किसन जाधव यांनी सभेला संबोधित करताना ते म्हणाले, सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मोठे योगदान आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील विकसित राष्ट्रासाठी तसेच सोलापूरच्या विकासासाठी विजयी करा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दहा वर्षांच्या काळात प्रचंड विकास कामे झाली. यामध्ये शहराला जोडणारे रस्ते, त्यासाठी वीस हजार कोटी रुपयांची कामे मार्गी लागली. अन्य रस्त्यांचे काम सुरू आहे. पंचवीस हजार कोटी लोकांची दारिद्र्य रेषेतून मुक्तता मोदीजींनी केली. केंद्रातून महाराष्ट्राला यासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. देशातील तीन कोटी गरिबांना घरे तसेच सोलापूरातील श्रमिक कामगारांना तीस हजार घरकुले वितरित केली. सोलापूर शहराचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास साधला. छत्रपती शंभूराजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची कामे देखील त्यांनी पूर्ण केली. सोलापूरचे ग्रामदैवत असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून काम अंतिम टप्प्यात आणले. शहरातील विविध स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी वितरित केला. सोलापूर शहराला दिवसाआड पाणीपुरवठा करण्यासाठी उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनसाठी साडेसहाशे कोटी रुपये उपलब्ध करून देऊन ते आता साठ टक्केवर काम येऊन ठेपले आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणी केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच मिळणार आहे. आयुष्यमान योजनेतून गरिबांना वर्षासाठी पाच लाख रुपयेपर्यंत मदत देखील त्यांनी जाहीर केली आहे. वंदे भारत रेल्वेला सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात राजकीय दबदबा असणाऱ्या नरेंद्र मोदींना तिसऱ्या भारताच्या तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी मतदारांनी भाजपच्या उमेदवाराला कौल द्यावा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं प्राबल्य असल्याने भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे. आगामी काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सोलापूर जिल्ह्यातील विकास कामे पूर्ण होण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील विकसित राष्ट्रासाठी तसेच सोलापूरच्या विकासासाठी आपले बहुमूल्य मत आमदार राम सातपुते यांना द्यावे असे आवाहन देखील यावेळी किसन जाधव यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.